दोडामार्ग तालुक्यात केर गावात माकडतापाचा पहिला बळी गेला होता. या अनुषंगाने पंधरा ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीत लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यासाठी क्यासनूर फॉरेस्ट डिसीज ही प्रतिबंधक लस पंधरा ते पासष्ट वयोगटात देण्यात येणार आहे.
कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, गोवा या चार राज्यांची वेस ओलांडून महाराष्ट्रात दाखल झालेल्या के एफ डी म्हणजेच माकडतापाने सिंधुदुर्गात गेले वर्षभर थैमान घातलंय. यावर्षी पुन्हा त्याचा धोका कायम आहे. त्या पार्श्वभूमीवर के एफ डी म्हणजेच क्यासनूर फॉरेस्ट डिसीजवरील प्रतिबंधक लस जोखीमग्रस्त भागातील लोकांना देण्याचा कार्यक्रम आरोग्य विभागाने हातात घेतलाय. महाराष्ट्रात के एफ डीचा पहिला रुग्ण आढळलाय. तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोवा आणि कर्नाटकच्या सीमेवर असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील केर या गावातील आहे. के एफ डीचा पहिला बळी गेला तो केर गावातच. त्यामुळे लसीकरणाची सुरुवातच केर या गावातून उद्यापासून होत आहे. दोडामार्ग तालुक्यातील साटेली, भेडशी, तळकट आणि मोरगाव या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यकक्षेतील सुमारे अडीच हजार लोकांना के एफ डी प्रतिबंधक लस दिली जाणार आहे. त्यासाठी पंधरा ते तेवीस नोव्हेंबरचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. सिंधुदुर्गात पंधरा ते तीस नोव्हेंबर या काळात लसीकरण मोहीम राबविण्यात येईल. सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा या वेळेत पंधरा ते पासष्ट वयोगटातील व्यक्तींना लसीकरण केले जाईल. लसीकरण मोहीम पाच वर्षे चालणार आहे. गोचिडीसारख्या कीटकामुळे के एफ डी हा विषाणूजन्य आजार पसरतो. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये कर्नाटकातील शिमोगा जिल्ह्यातील कॅसनूलमधील जंगल भागात अनेक माकडांचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर माकडांचा मृत्यू विशिष्ट गोचिडींमुळे झाल्याचे स्पष्ट झालं. त्यातून त्या आजाराचे नाव क्यासनूर फॉरेस्ट डिसीज म्हणजेच के एफ डी किंवा माकड ताप असे पडले. माकड, उंदीर, घुशी यांच्या अंगावर वाढलेल्या आणि के एफ डी विषाणूग्रस्त झालेल्या गोचिडींमुळे हा आजार होतो. माकड हे के एफ डी प्रसाराचे येथील प्रमुख माध्यम आहे. सर्वप्रथम के एफ डीचा रुग्ण दोडामार्गमधील केर या गावात सापडला. उमेश देसाई या युवकाचा मृत्यू के एफ डीने झाल्याचे निष्पन्न झालंय आणि एकच खळबळ उडाली. सगळी आरोग्य यंत्रणा हडबडली. केर गाव जोखीमग्रस्त जाहीर झालं. आरोग्य कर्मचाऱ्यांनी गावातच तळ ठोकला. म्हणता म्हणता केंद्रे पुनर्वसन वसाहतीतील सुभाष जाधव यांचाही मृत्यू के एफ डीने झाल्याचे निदान झाले आणि जिल्हा हादरला. केरमध्ये पोहोचलेला माकडताप सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून घोडगेवाडी, मोर्ले, तळकट, शिरवल, कोलझर, झोळंबे, असनिये, डेगवे आदी अनेक गावात पसरला. तालुक्यातील जवळपास चोवीस गावे के एफ डीने बाधित झाली. के एफ डीचे एकशे पंचवीस रुग्ण आढळले आहेत. सात जणांचा बळी गेलाय. सुमारे अठ्ठावीस माकडांचा के एफ डीमुळे मृत्यू झाला. त्यामुळे आता भविष्यातील धोका टाळण्यासाठी लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे.
गरोदर महिला, दुर्धर आजार झालेल्या व्यक्ती आणि लहान मुलांना लसीकरणातून वगळण्यात आलंय. निवड केलेल्या दोन हजार पाचशे त्रेचाळीस व्यक्तींना पहिली लस दिल्यानंतर पुन्हा त्याच व्यक्तींना एक महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर आणि त्यानंतर प्रतिवर्षी एकदा अशी सलग पाच वर्षे लसीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे निवड झालेल्या व्यक्तींनी पुढील पाच वर्षे के एफ डी प्रतिबंधक लसीकरण टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याची गरज आहे. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.